ओके, सो कालच्या एका लेक्चरला आपण अंतर्लिखित कोनाचे प्रमेय पाहिलं. ओके, सो आज आपण या अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयाची दोन उपप्रमेय आहेत आणि ते पाहणार आहोत. ओके, चला मग, तर पहिलं उपप्रमेय काय आहे आणि त्याचं विधान काय आहे? एक गोष्ट मी तुम्हाला वारंवार रिपीट करतो, वारंवार सांगत असतो, काय की ज्यांना प्रमेयाची विधानं समजली, ते प्रमेय कसं वापरतात हे लक्षात आलं, त्यांना मात्र उदाहरणं सोडवता येतात. तर मॅटू म्हणजे काय? डायग्राम पाहिल्यानंतर आपल्या लक्षात यायला पाहिजे की आपण इथं कोणतं प्रमेय वापरणार आहोत. आलं लक्षामध्ये? तसंच आजचं हे एक प्रमेय 3 मार्कांना विचारलं जातं आणि त्याला म्हटलं जातं अंतर्लिखित कोनाचे उपप्रमेय. आणि पहिलं आहे आपलं एकाच कंसात, काय? एकाच कंसात याला म्हणणार तुम्ही प्रमेय, म्हणजे त्याचं काय आहे? विधान. मग काय विधान? एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. म्हणजे एक जर तुम्ही कंस घेतला, बघ कसं, आता कंस वगैरे या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत बेटा. विशाल वर्तुळ कंस पाहिला, लघु वर्तुळ कंस पाहिला. समजा मी हे काय केलं रे, एक वर्तुळ घेतलं चेतन. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला वर्तुळाचा काय द्यायचा? केंद्रबिंदू देऊन टाकायचा. समजा मी इथे वर्तुळाचा केंद्रबिंदू काय घेतला, मग ओ घेतला. त्याने काय म्हटलंय रे, एकाच कंसात, काय एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. कुठं? एकाच कंसामध्ये. जसं की आपण काल पाहिलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर अंतर्लिखित कोनाचं प्रमेय पाहिलं होतं. समजा असा जर हा कोन असेल, तीन तीन शक्यता आपण न पाहिल्या होत्या. हा कोन होता बी, हा ए आणि हा होता सी, आणि इथं आपण एक बिंदू घेतला होता एक्स.
आणि मग इथं आपण काय म्हटलं होतं रे की कोन BAC जो आहे तो अंतर्लिखित कोन आहे. काय आहे? अंतर्लिखित कोन. आणि कोणत्या कंसामध्ये? तर त्याच कंस BAC मध्ये. आणि याच्या अंतर्भागात जितके कंस असतील त्या कंसांना तो अंतर्खंडित करतो. काय करतो? अंतर्खंडित. म्हणजेच कोन BAC बरोबर 1/2 माप कंस कोणता? BXC, बरोबर. आता तसं तो काय म्हणतोय, एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. समजा बघ ना, मी हा एक कोन काढला, ओके, त्याला तुम्हाला जे नाव द्यायचे असतील ते देऊन टाका. ए हा बी हा सी. दुसरा हा एक कोन काढला पहा, नाव देऊन टाकतो डी. एकाच कंसात अंतर्लिखित झाले आहेत. त्याच्यानंतर हा एक कोन काढला, बघ दिसला, काही बी नाव देतो पी, एकाच कंसात अंतर्लिखित झालेला आहे. त्याच्यानंतर मी असे जितके बी कोन काढणार बघ, दिसतायत का? असे मी किती जरी कोन काढले तरी हे सर्वच्या सर्व कोन काय असणार आहेत? एकरूप असणार आहेत, एकरूप असतील. काय असतील? एकरूप. म्हणजे आपल्या प्रमेयाचंच विधान काय आहे की एका कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. काय? एका कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. मग तुम्ही किती घेतले तरी चालतील, पण आपण किती घेऊ? 2. ओके, बघा आता मी परत एक आकृती काढतो. आता लक्ष द्या, आता ही एक आकृती काढली. आता मी डायरेक्ट आपल्या प्रमेयासाठी आकृती काढतोय, हा लक्षात घ्या. मग आता मी काय करतो रे, वो कोन दाखवून देतो. आता पहा काय दाखवून देतो आता, कोन घेऊ. मग बघ पहिल्यांदा हा एक असा एक कोन काढतो, त्याच्यानंतर हा असा या पद्धतीने हा एक कोन काढतो. तुम्ही त्यांना कशी घेतली तरी काही अडचण नाही. चुकले ते थोडे बघ, हे असे असे गेले पाहिजे ते, आलं लक्षामध्ये. आणि नंतर मग याला आपण इथून जावाडू असा, बरोबर. ओके, आणि यांना काय देऊन टाका आता नाव. मग इथं जर मी घेतला काय देता ए, याला बी, याला सी आणि याला डी, आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू काय असेल आपल्याकडे ओ. चलो, काही अडचण आहे का? काय म्हटलंय त्याने? एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. मग आपण इथं असं म्हणू ना, काय ओ केंद्र असलेल्या वर्तुळात कोन ABC आणि कोन ADC हे कंस ABC एकच घ्या, कोणता बी, एक तर ABC घ्या, एक तर ADC घ्या. कंस ABC मध्ये अंतर्लिखित झालेले कोन असून इथे घेऊन टाकतो काय एक्स, आणि त्यांनी कोन AXC ला अंतरखंडित, त्यांनी कंस AXC ला अंतरखंडित केले आहे. काय समजलं? ओ केंद्र असलेल्या वर्तुळात कोन ABC आणि कोन ADC हे कंस ABC मध्ये अंतर्लिखित झालेले कोन असून त्यांनी कंस AXC ला अंतरखंडित केले आहे. कारण एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन काय असतात? एकरूप असतात. मग आता साध्य काय करणार कोण सांगेल? बोला, साध्य काय करणार मग तुम्ही? जे कोण तुम्ही घेणार प्रतीक, बरोबर, जे दोघं कोण तुम्ही घेणार की नाही ते काय दाखवायचे तुम्हाला? एकरूप दाखवायचे ना, हे लक्षात घ्यायचं आहे. चला घेऊ मग. येस, मग आता काय म्हणणार तुम्ही? सगळ्यात पहिल्यांदा तर घेऊन टाकायचं पक्ष. बघा 3 मार्काला IMP आहे पोरांनो, येतात प्रश्न. एक तर कुठं येतात? कृतीयुक्त. कृतीयुक्त प्रश्न माहिती आपल्याला, हा तिथं पण ते विचारले जातात किंवा डायरेक्ट क्वेश्चन 3B मध्ये प्रमेय येतं. असं नाही येणार अंतर्लिखित कोणाचे उपप्रमेय असं म्हणणार नाही, डायरेक्ट काय म्हणणार तो प्रमेय, आणि तिथं म्हणणार एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. ओम बोलायचं बेटा. मग इथं काय म्हणणार आपण? पक्ष. ओ केंद्र असलेल्या, यस, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात कोणते दोन कोन? कोन ABC आणि दुसरा कोन ADC. हे एक कंस घेऊन टाका यापैकी. कंस ABC मध्ये अंतर्लिखित ABC मध्ये अंतर्लिखित झालेले कोन आहे किंवा कोन असून त्यांनी कोणाला रे? कंस, कंस कोणता? AXC ला, बरोबर. कोणाला? AXC ला अंतर्खंडित, काय म्हणणार? अंतर्खंडित केले आहे. हे काय झालं तुमचं आता? पक्ष झाला. काही अडचण कुणाला पक्षमध्ये? समजलं? येस. आता काय घेऊन टाकायचं याचं? साध्य. साध्य काय सांगितलं रे? प्रतीकने सांगितलं साध्य, बरोबर, की जे दोन कोन तुम्ही घेणार ते दोघं कोन एकमेकांशी काय दाखवून द्या? एकरूप दाखवून द्या. साध्य कोणते दोन कोन आहे मग प्रतीक? कोन ABC एकरूप कोन ADC, हे दोघं कोन आपल्याला काय दाखवायचे? एकरूप दाखवायचे आहेत. चलो ओके. मग आता काय करणार? येस, रचना वगैरे करण्याची गरज नाही. डायरेक्ट आपण जाणार कोणाकडे आता? सिद्धताकडे. आता सिद्धताकडे डायरेक्ट एकदम सोपं आहे. जर मी कोन ABC घेतला तर त्याने कंस AXC ला अंतर्खंडित केले आहे, म्हणून अंतर्लिखित कोणाचं प्रमेय हितेश, कोन ABC बरोबर 1/2 माप कंस AXC, समीकरण नंबर 1. आणि कोन ADC ने परत कंस AXC ला काय केले? अंतर्खंडित. अंतर्लिखित कोणाचे प्रमेय कोन ADC बरोबर 1/2 माप कंस AXC. उजव्या बाजू कशा झाल्या? समान, तर डाव्या बाजू बी कशा होतील? समान. समीकरण 1 व 2 वरून दोघं कोन काय होतील? समान, म्हणजेच ते झाले एकरूप. झालं साध्य 3 मार्काला. सोपं आहे ना? बघ आता डायरेक्ट काय म्हणायचं मग? पहिलंच कोन ABC काय म्हणणार? कोन ABC बरोबर 1/2 माप कंस AXC, याला देऊन टाका समीकरण नंबर 1. तसेच दुसरा कोन कोणता घेणार? कोन ADC बरोबर 1/2 माप कंस कोणता? AXC, याला देऊन टाका समीकरण नंबर 2. मग समीकरण 1 व 2 वरून काय रे?
उजव्या बाजू काय दिसत आहे? समान. 1/2 माप कंस AXC आणि हा बी 1/2 माप कंस AXC. मग मी इथं काय म्हणणार? समीकरण 1 व समीकरण 2 वरून जर उजव्या बाजू काय झाल्या? समान, तर डाव्या बाजू बी काय होतील? समान. कोन ABC बरोबर कोन ADC. आणि मग आपण इथं काय म्हणणार? बोला. आता हे दोघं कोन काय झाले तुमच्याकडे? समान झाले रे. दोघं कोन काय झाले? समान. म्हणजेच हे दोघं कोन काय झाले? एकरूप. कोन ABC एकरूप कोन ADC. आणि हेच आपलं काय होतं? साध्य. ओके, समजलं? काही अडचण?